नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भीमा नदी व तिच्या उपनद्या हा घटक पूर्ण पाहणार आहोत. उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकद्वारे पाहणार आहोत आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर सुरुवात करूया भीमा नदी व तिच्या उपनद्या. त्यापूर्वी आपण भीमा नदीची थोडक्यात माहिती पाहूया. आता भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे या ठिकाणी झालेला आहे. भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर इतकी आहे. भीमा नदीस पंढरपूर जवळ चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, आता भीमा नदीच्या उपनद्या आपण सुरुवातीला जाणून घेऊया. इंद्रायणी, इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, नीरा, करा. इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, नीरा, करा, सीना, कुकडी, बोर, मान, पुष्पावती, घोड. बघा, इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, नीरा, करा, सीना, कुकडी, बोर, मान, पुष्पावती, घोड, मीना, वेळ, वेळ उपनदी आहे, भामा. ठीक आहे, बघा आता या भीमा नदीच्या उपनद्या बघा परत एकदा वाचून दाखवतो. इंद्रायणी, मुळा, मुठा, पवना, नीरा, करा, सीना, कुकडी, बोर, मान, पुष्पावती, घोड, मीना, वेळ आणि भामा ह्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. आता त्याच्यानंतर आपण काय पाहणार आहोत, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या हे ट्रिकद्वारे पाहणार आहोत आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या हे देखील ट्रिक पाहणार आहेत. चला आता आपण लगेच सुरुवात करू. तर आता पाहूया उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकने पाहणार आहोत. या ठिकाणी आपण तीन प्रकारच्या ट्रिक पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आता triple B triple M P K N I अशी पहिली ट्रिक आहे, सगळ्यांच्या लक्षात राहू शकते. ट्रिपल बी तीन वेळा बी ए, तीन वेळा एम आहे आणि पी के आणि एन I. P K माहिती आहे, आमिर खानचा चित्रपट आहे पी के. आता एन आय म्हणजे नेशन आणि इंडिया, हे एन आय वरून आपल्या लक्षात राहू शकतात. Triple B, triple M, P K आणि एन आय याच्याद्वारे उजव्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या पूर्ण तुमच्या लक्षात राहू शकतात. बघा आता बी साठी भीमा नदीच्या उपनद्या आहेत उजव्या किनाऱ्याने, म्हणजे बी साठी भीमा नदीच्या उपनद्या आहेत उजव्या किनाऱ्याने. बी साठी दुसऱ्या बी साठी भामा नदी, परत बी साठी बोर, एम साठी मुळा, दुसऱ्या एम साठी मुठा, तिसऱ्या एम साठी मान. आता पी साठी पवना, के साठी करा नदी, एन साठी नीरा आणि आय साठी इंद्रायणी नदी. ही झाली आपली पहिली ट्रिक. आता दुसरी ट्रिक पाहूया. माणिक भामा इंद्र व पवन मुळा बोर मुठीत घ्या. माणिक भामा इंद्र व पवन मुळा बोर मुठीत घ्या. कशी ट्रिक आहे? माणिक भामा इंद्र व पवन मुळा आणि बोर मुठीत घ्या. यांना मुळा आणि बोर मुठीत घ्यायला सांगितलेले आहेत. कुणा कुणाला? माणिकला एक, भामाला एक, इंद्र आणि पवन या चार व्यक्ती आहेत. चार व्यक्तींना मुळा आणि बोर मुठीत घ्यायला सांगितलेली आहेत. हे अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. आता माणिकसाठी मासाठी मान नदी, नी साठी नीरा नदी आणि क साठी करा नदी. भामा, आता भासाठी भामा नदी, इंद्र इंद्रायणी नदी व ड्रॉप करायचा आहे शब्द या ठिकाणी. पवनसाठी पवना नदी, मुळा मुळा नदी, बोर बोर नदी, मुठीत साठी मुठा नदी. आता नऊ नद्या आहेत या ठिकाणी. उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या एकूण उपनद्या किती या ठिकाणी? प्रत्येक ठिकाणी नऊ नऊ नद्या दिलेल्या आहेत आणि त्याचा पुरेपूर ट्रिकचा वापर केला. एक, दोन आणि तिसरी ट्रिक बघूया. प्रेमाबाई निकला मुळा बोर मुठीत द्या. प्रेमाबाई निकला. कोणतीही ट्रिक तुम्हाला आवडली तरी त्याचा तुम्ही तुमच्या पद्धतीने अभ्यास करू शकता या ट्रिकचा. आणि जर तशा नाही आवडल्या तर सरळ पद्धतीने देखील तुम्ही स्टडी करू शकता किंवा अभ्यास करू शकता. ठीक आहे. प्रेमाबाई निकला मुळा बोर मुठीत द्या. आता ही ट्रिक पाहूया. आता प्रे साठी पवना, मा साठी मान, भा साठी भामा, ई साठी इंद्रायणी, नी साठी नीरा, क साठी करा, मुळासाठी मुळा नदी, बोर साठी बोर आणि मुठीत साठी मुठा. बघा या ठिकाणी नऊ आहेत, नऊ उपनद्या दिलेल्या आहेत उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात राहू शकतात. आता या ठिकाणी आम्ही काय केलेलं आहे, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील तीन ट्रिकद्वारे बनवलेल्या आहेत. कोणतीही ट्रिक तुम्ही तुम्हाला जी सोपी वाटते त्या पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता आणि तिन्ही जर नाही आवडल्या तर तुम्ही असं पाठांतर पद्धतीने लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. याच्यावर प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहेच हा घटक. आणि mpsc कंबाईन परीक्षा तसेच तलाठी, जिल्हा परिषद, लिपिक व इतर सरळ सेवेंना देखील याच्यावर प्रश्न येतो. जास्त करून mpsc कंबाईन मध्ये P S I, S T I, S O ला याच्यावर प्रश्न पूर्व परीक्षेला पडू शकतो. ठीक आहे. आता आपण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकने लगेचच पाहणार आहोत. तर आता पाहू या ठिकाणी आपण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. पूर्ण ट्रिकचा वापर करणार आहे या ठिकाणी आपण. पुष्पाचा कूक मीना घोड्यावरून. पहिली ट्रिक काय आहे? पुष्पाचा कूक मीना घोड्यावर म्हणजे पुष्पावती नदी, कुकडी नदी, मीना मीना नदी आणि घोड्यावरून साठी घोड नदी. ह्या चार उपनद्या दिलेल्या आहेत डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. ठीक आहे. आता दुसरी ट्रिक पाहूया. पुष्पाचा घोडा मीनाच्या कुककडे.
पुष्पावती नदी घोडासाठी घोड नदी, मीना मीना नदी कुक साठी कुकडी नदी. आता ही शेवटची जी ट्रिक आहे तीन नंबरची एकदम मस्तपैकी आहे बघा. पी एम जी के सगळ्यांना लक्षात राहील. P M G K, P साठी पुष्पावती, एम साठी मीना, जी साठी घोड आणि के साठी कुकडी. आता तुम्हाला ह्या दोन पैकी ही जर नाही आवडल्या दोन तर पी एम जी के एकदम सगळ्यात सोपी आहे. ही ट्रिकचा तुम्ही मारा करू शकता लक्षात ठेवण्यासाठी. पी साठी पुष्पावती, एम साठी मीना, जी साठी घोड आणि के साठी कुकडी. पी एम जी के फक्त लक्षात ठेवायचंय, त्याच्यामुळे तुम्हाला डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. तर आज आपण भीमा नदी व तिच्या उपनद्या, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील ट्रिकने पाहिल्या आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या देखील ट्रिकने पाहिल्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असला तुम्ही तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे आमचे जवळजवळ सव्वाशेच्या पुढे व्हिडिओ लॉंग व्हिडिओ युट्यूबला आलेले आहेत, एकशे पंचवीसच्या पुढे लॉंग व्हिडिओ युट्यूबला आलेले आहेत, ते तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.